नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरुड या ठिकाणी अवकालील एकशे तीन क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे अडतीस रुपये क्विंटल जात आहे लो लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी अवकालेली बहात्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली वीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही सात हजार अकरा रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली दोन हजार नऊशे तेवीस क्विंटल, जास्तीत दर आठ हजार नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.